किसानों का बढ़ा इंतजार, बीस जून को खाते में नहीं आए दो हजार रुपए। किसान योजना की बीसवीं किस्त कब आएगी?
नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी आनंदाची बातमी आहे, कारण की काल वीस जून रोजी जरी पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता केंद्र सरकारने जाहीर केला नसला तरी देखील तुम्हाला आता जास्त दिवस या हप्त्यासाठी वाट पाहायची गरज नाहीये, कारण की जरी काही अडचणीमुळे काल या हप्त्याचे वितरण मोदीजींच्या हस्ते झाले नसले तरी एक नवीन तारीख केंद्र सरकारने आज जाहीर केली असून तुम्हाला नेमक्या त्याच दिवशी या पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची अगदी अधिकृत अशी माहिती आज समोर येत आहे. कारण की केंद्र सरकारने वीस जून रोजी या विसाव्या हप्त्याचे वितरण करण्याची पूर्ण तयारी केली होती, परंतु एकोणीस जून रोजी संध्याकाळी अचानक पंतप्रधान मोदींना विदेश दौऱ्यावर जावे लागले. या कारणामुळे काल वीस तारखेला या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये मिळाले नाहीत, परंतु आता याच महिन्यामध्ये पुढील आठ दिवसामध्ये तुम्हाला या योजनेच्या विसाव्या हप्त्याचे पैसे मिळणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. यासोबतच महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे देखील आता तुम्हाला त्याच दिवशी मिळणार असल्याची माहिती देखील सध्या राज्य सरकारने जाहीर केली आहे व त्यासाठी राज्य सरकार सध्या युद्ध पातळीवर तयारी करत असून तुम्हाला आता या दोन्ही योजनांचे येणारे हप्ते एकत्र मिळणार हे शंभर टक्के फिक्स झाले आहे. तर मग कोणत्या दिवशी तुम्हाला या दोन्ही योजनांचे हप्ते मिळतील, तर याबद्दलची अधिकृत अशी माहिती ही सद्यस्थितीला केंद्र सरकार किंवा राज्य सरकारने जाहीर केली नसली तरी याच चालू महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला या दोन्ही योजनांचे हप्ते मिळणार असून पुढील आठ दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये चार हजार रुपयांचे वितरण होणे हे फिक्स झाले आहे व त्या प्रकारच्या हालचाली सध्या केंद्र सरकार आणि राज्य सरकार करत आहे. त्यामुळे तुम्हाला कसल्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नसून पुढील आठ दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकत्र चार हजार रुपये आता वितरित होणे फिक्स झाले आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.